मित्रांनो नमस्कार, VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आम्ही आलेलो आहोत गडचिरोली जिल्ह्यामधील आरमोरी आणि वडसा अशा दोन शहराच्या मधोमध, जिथं रेल्वेचं काम खूप मोठ्या प्रगतीपथावरती आहे. तुम्ही बघू शकता, जो काम आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की काम कुठपर्यंत आलेलं होतं आणि तोच काम आता बघितले एक ते एक महिन्यामध्ये तो काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीपथावरती आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, माझ्या समोर एकदमच सुंदर असा ब्रिजचा काम सुरू आहे रेल्वेसाठी, जो की रेल्वेचं काम प्रगतीपथावर आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. हा मार्ग जो आहे तो वडसा आरमोरीच्या मधोमध जो काही रेल्वेचा वर्क प्रोग्रेशन चालू आहे त्या ठिकाणावरती आमची भेट झाली आज. आणि त्या ठिकाणावरती आल्यानंतर तुम्ही बघू शकता, जे काही काम करणारे रोजगार आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये या प्रोजेक्टला तयार करण्यासाठी जोमाने भिडलेले आहेत आणि हा काम जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये तेजीनं सुरू आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश की गडचिरोली जिल्ह्यामध्ये जो रेल्वे येत आहे त्या रेल्वेच्या प्रोजेक्टला खूप मोठ्या प्रमाणामध्ये तेजी बघायला मिळत आहे. कारण आताच आम्ही मागे वृत्तपत्रामध्ये बघितलं की या प्रोजेक्टसाठी पुन्हा गव्हर्नमेंटकडनं निधी आलेली आहे आणि त्याचाच एक हा आपण बघू शकतो, जो काम आहे तो खूप तेजीने सुरू आहे आणि अपेक्षा आहे की येणाऱ्या लवकरच एक ते दीड वर्षामध्ये हा जो प्रोजेक्ट आहे हा पूर्ण होऊन गडचिरोली जिल्हावासियांना नवीन रेल्वे भेट होईल अशी आशा आहे सर्वसामान्य जनतेला. जे काही रोजगार, जे काही काम करणारे आहेत या प्रोजेक्टवरती, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू ठेवलेलं आहे आणि त्यांचं काम बघता अशी आशा आहे की हा प्रोजेक्ट लवकरच तयार होईल आणि याची खुशखबरी लवकरच जिल्हावासियांना मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही कधी या रस्त्याने आले असाल तर हा काम बघितला असाल मित्रांनो, आणि तुम्ही जर आला असाल तर तुम्हाला कसं वाटलं कामाची प्रगती बघून? आज ॲक्च्युली पाऊस आल्यामुळे समोर जाऊ शकत नाही, कारण पूर्णपणे चिखल झालेला आहे. कदाचित जर तुम्ही जर आलात आणि या रस्त्यावरून जर जाल तर तुमच्या लक्षात येईल की काम जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये तेजीनं प्रगतीपथावरती आहे आणि खूप चांगलं वाटलं इथं आल्यानंतर. इथले जे काही सहकारी होते, काम करणारे लोकांनी खूप सहकार्य केलं, त्यांचं मनापासून धन्यवाद. त्यांनी इथं शूट बनवण्यासाठी परमिशन दिली. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल आणि जिल्हावासियांसाठी हा एक नवीन संधी आहे रेल्वेची, आणि कदाचित जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक कराल आणि तुमची प्रतिक्रिया द्याल, जेणेकरून आम्हाला तुमची प्रतिक्रिया वाचायला आवडेल. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.